ची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, सरकारी कर्मचारी बघा जे आहेत त्यांनी सरकारी नोकरीतील सात हजार शहाऐंशी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. बोगस लाडक्या बहिणींची वेतनवाढ रोखणार शासन, तर त्या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे पुढे बघा. आतापर्यंत दहा लाख महिलांना वगळले आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी तब्बल दोन कोटी बासष्ट लाख महिलांचे अर्ज प्राप्त झाले होते. मात्र केंद्र सरकारच्या नमो योजनेच्या काही लाभ जे आहेत ते महिला घेत असल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच महिलांकडे वाहन असल्याचे पडताळणीत समोर आलेले आहे. सुमारे दहा लाख महिलांना योजनेतून वगळण्यात आले, तर पाच लाख महिलांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक प्रक्रिया ही सुरू असल्याने सद्यस्थितीत दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा बघा पुढे काय महत्त्वाची न्यूज आहे. या प्रकरणांमुळे सरकारला थेट आता जे आहे तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे ही रक्कम आता संबंधित महिलांकडून वसूल करण्यात येणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी सांगितले. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील गरजू महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये इतकी आर्थिक मदत देण्यात येते. परंतु शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या महिलांनाही मदत देण्याचा उद्देश नव्हता, तरी देखील या महिलांची महिलांनी योजनेचा गैरफायदा घेतल्याचं उघडीस आले आहे. त्यामुळे योजनेची पारदर्शकता आणि गरजू महिलांना योग्य लाभ मिळवून देण्याच्या दृष्टीने कारवाई ही महत्त्वाची ठरणार आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की प्रकरणाची सखोल चौकशी करून सुरू असलेली जी दोषी आढळलेला आहे त्या महिलांना कर्मचाऱ्यांकडून संपूर्ण रक्कम वसूल केली जाईल. लाभ घेण्याची अट मोडणाऱ्यांवर योग्य ती शिस्तभंगाची कारवाई देखील केली जाणार आहे. बघा, ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा पुढे आता महत्त्वाची माहिती तुम्हाला मी देणार आहे, त्यामुळे सरकारने सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा. पुढे बघा, मात्र ज्या काही लाडक्या बहिणी आहेत ते शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या महिलांनी ही मदत देण्याचा उद्देश नव्हता, तरी देखील या महिलांनी योजनेचा गैरफायदा घेतल्याचं उघडीस आलेलं आहे आणि त्यामुळे आता योजनेची पारदर्शकता आणि गरजूंना योग्य लाभ मिळवून देण्याच्या दृष्टीने ही कार्यवाही महत्त्वाची ठरणार आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू झाली आहे आणि दोषी आढळलेल्या महिलांना कर्मचाऱ्यांकडून संपूर्ण वसुली केली जाईल. लाभ घेण्याची अट मोडणाऱ्यांवर योग्य ती शेती शिस्तभंगाची कारवाई देखील केली जाणार आहे. बघा, आता ही बाब स्पष्ट होता लाडक्या बहिणींसाठी बघा, ही बाब स्पष्ट होताच सरकारने आता तात्काळ पावलं उचललेली आहेत. ते म्हणजे पात्रता निकषांचा पुनर्विचार सुरू केला आहे. भविष्यात योजनेचा चुकीचा वापर होऊ नये म्हणून डिजिटल पडताळणी यंत्रणा अधिक मजबूत केली जाणार आहे बघा. त्यामुळे तुम्हाला आता K Y C E K Y C करावे लागत आहे बघा. तर लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि तुम्ही पुढे बघू शकता की आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आता तुम्हाला बघा पुढे बावीसशे ज्या शहाऐंशी महिला आहेत, बावीसशे शहाऐंशी आहेत, सात हजार शहाऐंशी आहेत, अशा सरकारी कर्मचारी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आणि त्या संदर्भात ही आताची मोठी सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर एकवीसशे रुपये लाभसुद्धा तुम्हाला दिला जाणार आहे. परंतु आता सध्या तरी तुम्हाला शासनाने ई के वाय सी करणं बंधनकारक केलेलं आहे, म्हणून सर्वांनी ई के वाय सी पटापट करून घ्या. दोन महिन्याची जी तुम्हाला शासनाने मुदत दिलेली आहे, दोन महिने मुदत तुम्हाला देण्यात आलेली आहे आणि त्या अगोदरच तुम्हाला करणे आवश्यक असणार आहे. कारण बघा पुढे एकवीसशे रुपयेसुद्धा तुम्हाला लाभ दिला आणि पुढे भविष्यामध्ये तुम्हाला अजून लाडकी बहीण योजनेमध्ये वाढसुद्धा केली जाणार आहे बघा. त्या संदर्भात सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला लवकरच मिळण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. त्यामुळे पुढच्या महिन्या पुढचा जो महिना आहे त्याच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला जो लाभ आहे तो दिला जाणार आहे बघा. म्हणजे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात, ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे पहिल्या वीकमध्ये तुम्हाला हा आठवडा पहिल्या वीकमध्येच तुम्हाला जो आहे तो लाभ दिला जाण्याची शक्यता जास्तीत जास्त वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणी, लाडक्या ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. नवीन असल्यास चॅनलला लाईक करा. जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती असते की तुम्ही आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी आधार कार्ड तुम्ही लिंक करून घ्या बघा. आधार कार्ड तुमचं लिंक असलेलं असेल तर तुम्हाला संपूर्ण हप्ते येतील. जर तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड सर्व ओके असेल, म्हणजे तुमचे बँक खात्याशी डी बी टी केलेले असेल, लिंक असेल, तर तुम्ही डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट रक्कम पंधरा पंधराशे रुपये थेट तुमच्या बँक खात्यामध्ये येईल. परंतु तुम्ही जर ते काम केलेले नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत, हे तुम्ही एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. तर आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओमध्ये नवीन लेटेस्ट आणि दमदार अपडेट तुमच्यापर्यंत मी जास्तीत जास्त लाडकी बहीण योजनेसंदर्भात घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे खूप मोठी नवीन अपडेट आहे, खूप मोठी लेटेस्ट अपडेट आहे. पंधरा पंधराशे रुपये तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. पुढे एकवीसशे रुपयेसुद्धा मिळण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तर शंभर टक्के तुम्हाला पुढे एकवीसशे रुपयेसुद्धा दिले जाणार आहेत. परंतु आता सध्या तर तुम्हाला पंधराशेनेच काम करावं लागणार आहे. पंधराशेच तुम्हाला म्हणजे पंधराशेनेच तुम्हाला द जे आहे ते सध्या तर तुम्हाला मिळणार आहेत. आणि हिवाळी अधिवेशनानंतर हा मोठा निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे जशी जशी माहिती येईल तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देणारच आहे. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघायचे आहेत, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये जी तुमची महत्त्वाची माहिती असते ती तुम्ही सोडून देता आणि व्हिडिओ पूर्ण बघत नाही. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघायची आहे. जी इम्पॉर्टंट माहिती असते ते तुम्ही व्हिडिओला अनस्किप करून देता, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला. ठीक आहे, तर खूप मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.